ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रावशेत बंद करा, बंद करा.
रांगा धरा रांगा, जिथे बसा म्हणलं
महिला महिला मंडळी
सगळ्यांनी या बसून, या बसून.
जागेवर बसतात. रांगेमध्ये बसा,
काय चाललंय?
रांगेमध्ये बसा महिला मंडळी.
बसू नका.
या बसून सगळ्यांनी.
पंक्ती धरा, पंक्ती पंगत
अरे आपण वारकरी आहोत, पंढरपूरला चाललो आहोत. दिवसभरामध्ये काही कमी पडलंय का?
समजल.
चहा कमी पडलाय का? नाश्ता कमी पडलाय? आता परत इथं आहे कशासाठी?
उत्तर पंगत धरा, दक्षिण उत्तर
आपल्याला सगळ्यांना आलो आलो आलो. अरे वारकरी आहे तुम्ही, वारकरी आहे, सगळ्यांना मिळणार आहे. ते बंद करा बरं, बंद करा, ते वाटा बंद करा. राजू शेठ बंद करून टाका ते.
वारकऱ्यांना ते काम चाललंय ना, ते जरा बंद करा. वाटा बंद करा, बंद करा.
सगळ्यांना मिळणार आहे. हा सगळ्यांनी हॅलो ओ राव शेठ, सगळ्यांनी बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या.
सर्वांनी पंक्ती टाईप बसून घ्या, म्हणजे सर्वांना मिळेल. वारकऱ्यांनी सर्वांनी पंक्तीमध्ये बस,
वैकुंठवासी कोंडाजी बाबा डेरे बाबांनी अख्ख्या वारीमध्ये पंढरपुरापर्यंत जातपर्यंत काही कमी पडत नाही.
दक्षिण उत्तर
भरपूर खायला प्यायला सगळं भरपूर मिळतं, पण आपले वारकरी तुटून पडत आहे. जसं काय अकरा वाजेपासून काहीच नाही.
सरळ लाईनी करा अशा.
कृपया नोंद घ्या, वारंवार वारंवार या सूचना द्यायला लागल्या नाही पाहिजेत. चहा असेल, नाश्ता असेल, आपलं भजन आहे. भजनकरी मंडळी या ठिकाणी चैतन्य महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र ओतूर ते श्री क्षेत्र पंढरपूर हा प्रवास करत असताना शिवनेरी मुशाल वैकुंठवासी विठ्ठल बाबा मांडे ज्यांनी या सोहळा चालवला उर्फ अण्णा, गेल्या वर्षी वारीच्या कालावधीमध्ये आपण या पंपाची पायाभरणी केली होती आणि एक वर्षाच्या आत एक वर्षाच्या आत पंपाचं काम पूर्ण झालं आणि सर्व वारकऱ्यांची या ठिकाणी चहा पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था अण्णांनी केलेली आहे. या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचं स्वागत. बाबा बाबासाहेब
श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
तुळशीवाल्या महिला चला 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 पटपट चला, पाय उचलून चला चला. भजनकरी मंडळी बाकी महिला.